नमस्कार मित्रांनो, योजना दूतसाठी आता फॉर्म आले आहेत आणि हे फॉर्म जे आहे तुम्ही ह्या वेबसाईटवरून भरू शकता. मी वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता 50,000 जागा आहेत आणि 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी यूथ रजिस्ट्रेशन जे आहे त्या कशा पद्धतीने तुम्ही करू शकता या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघू शकता की तुम्ही बेनिफिट जे आहे, फायदे जे आहेत तुम्ही काय काय याच्यामध्ये आहेत. जर ही जॉब तुम्हाला मिळाली तर तुम्ही याच्यामध्ये काय काय फायदा करून घेऊ शकता ते सुद्धा दिलेलं आहे. याच्यासाठी काही क्रायटेरिया दिलेला आहे तो तुम्हाला पूर्ण करायला पाहिजे, जसं की 18 ते 35 वय पाहिजे, त्यानंतर तुम्हाला कम्प्युटरचा नॉलेज पाहिजे, यानंतर मोबाईल फोन पाहिजे, त्यानंतर तुम्ही रहिवासी पाहिजे महाराष्ट्रातले. यानंतर अजून एक आहे ते म्हणजे आधार कार्ड आणि त्याच आधार कार्डच्या नावावर तुम्हाला बँक खाते असले पाहिजे. तर अशा पद्धतीने रिक्वायरमेंट आहे आणि ही रिक्वायरमेंट जर पूर्ण झाली तर तुम्ही यासाठी आवेदन करण्यासाठी तयार आहात. तर आपल्याला यूथ रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता एक नवीन फॉर्म तुमच्यासाठी ओपन झालेला आहे. आणि हा फॉर्म तुम्ही या ठिकाणी जसे की तुम्ही बघू शकता एक रिकामा बॉक्स दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचा, तो भरून घ्यायचा आहे आणि त्यावर खाली आधार कार्डचा नंबर जो आहे आपल्याला फिल करायचा आहे. आधार कार्डचा नंबर फिल केल्यानंतर पूर्ण टाईप केल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफायवरती I am not रोबोटवरती क्लिक करून ते OTPसाठी रिक्वेस्ट करायची. त्यानंतर तुम्हाला OTP मिळून जाईल आणि त्यानंतर तो OTP जो आहे तो आपल्याला या 6 डिजिटचा OTP जो आहे आपल्याला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. लक्षात राहू द्या, OTP चुकू देऊ नका, आरामशीर सावकाश हा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. आणि 6 डिजिटचा जो OTP आहे तो टाकल्यानंतर आपल्याला खाली जो बॉक्स आहे तो भरून घ्यायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तो व्हेरीफाय झाला आहे आणि तुमच्यासाठी एक नवीन फॉर्म पुन्हा तुमच्यासमोर उभा आहे. यामध्ये तुम्हाला मेल ID टाकायचा आहे, त्यानंतर तीच मेल ID पुन्हा एकदा कन्फर्म करायची आहे, त्यासाठी तुम्हाला सेम मेल ID पुन्हा टाकायचा आहे. आता याच्यामध्ये सेम मेल ID टाकल्यानंतर तुम्हाला याच्यानंतर ऑप्शन जे आहे ते म्हणजे पासवर्डचं. आता यासाठी एक युनिक पासवर्ड तुम्हाला तयार करावा लागणार आहे आणि युनिक पासवर्ड तुम्ही तुमच्या हिशोबाने तयार करू शकता. जसं आपण एक सॅम्पल तयार करू, जसं एक मी सॅम्पल पासवर्ड टाकतो यामध्ये आणि याला कॉपी पेस्ट करू नका. जसं मी आता कॉपी करतो आणि पुन्हा पेस्ट करण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये पेस्ट होत नाही, तर त्यामुळे आपल्याला स्वतःलाच टाईप करावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस आपण पासवर्ड टाकतो तर काही बाबी ज्या आहेत जसं की कॅरेक्टर्स आहेत किंवा नंबर्स आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करावेच लागणार आहे. त्यामुळे पासवर्ड जेव्हा टाकता त्यावेळेस तुमचे कॅरेक्टर्स आणि त्याच्यानंतर एक स्पेशल कॅरेक्टर जो आहे @ म्हणा, हॅशटॅग म्हणा, हे टाकून जे आहे तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण एक नवीन पासवर्ड तयार करू आता. त्याच्यामध्ये मी एक पासवर्ड तयार करतो माझ्या हिशोबाने आणि त्याच्यामध्ये मी @ एक वापरतो, जेणेकरून एक स्पेशल कॅरेक्टर त्याच्यामध्ये येऊन जाईल. आणि हे स्पेशल कॅरेक्टर सोबतचा जो पासवर्ड आहे पुन्हा एकदा कन्फर्म पासवर्डमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तो पासवर्ड खाली कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे. यानंतर तुमच्याकडे जो आधार लिंक मोबाईल आहे तो आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे खाली. तर या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस मोबाईल नंबर एंटर करता तर लक्ष देऊन मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे. त्यानंतर सेम मोबाईल नंबर आपल्याला पुन्हा एकदा कन्फर्मेशनसाठी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जेंडर मेल फिमेल, त्यामध्ये जर तुम्ही मेल असाल तर मेल करू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे कास्ट आहे कास्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता, OBC open जे काय असेल ते. त्यानंतर इथे तुम्हाला आपण ॲड्रेस नंतर टाकू, इथे डिस्ट्रिक्टच्या आपण सिलेक्ट केला आहे. त्यानंतर जो पिनकोड आहे तो सिलेक्ट करायचा आहे. पिनकोड सिलेक्ट झाल्यानंतर आपण ॲड्रेस टाकूया पूर्ण. तर माझा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस मी टाकतोय आता. तो ॲड्रेस जो आहे तो आरामात टाका, सावकाश बघून टाका. म्हटल्यास जर आधार कार्ड जवळ असेल तर आधार कार्डचा वरचा जो ॲड्रेस आहे तो बघून टाका, घाई नका करू. त्यानंतर सिटीमध्ये तुम्ही फिल करू शकता जो सिटी आहे तुमची. आणि जेव्हा तुम्ही हा फॉर्म भरताय त्यावेळेस अशा ठिकाणी बसा ज्या ठिकाणी इंटरनेट फास्ट असेल, ज्या ठिकाणी रेंज चांगली असेल, कव्हरेज चांगलं असेल. कारण पुन्हा जर साईटवरती समजा लोड येत असेल तर त्यामुळे सावकाश होऊ शकतं. त्याच्यापेक्षा आपण इंटरनेट फास्ट जिथे चालतं तिथे त्या ठिकाणी आपण बसलो तर चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं जसं की आपण हा फॉर्म भरतो आहे तर लक्षात राहू द्या की अशा नवनवीन योजना येत असतात, त्यामुळे आपल्या ह्या चॅनलवरती अशा नवनवीन योजनाचे जे आहे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर त्यासाठी नवीन अपडेट्ससाठी, नवीन योजनासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता. त्यानंतर खाली नंतर तुम्ही सिलेक्ट करू शकता तुमची बॅचलर म्हणजे डिग्री झाली आहे की पोस्ट डिग्री झाली आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर ते केल्यानंतर तुम्हाला ही माहिती, याच्याबद्दल माहिती कोणाकडून मिळाली, ऑनलाईन मिळाली, ऑफलाईन मिळाली, जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी ऑनलाईन मिळाली म्हणून मीडिया सिलेक्ट केला आहे. त्यानंतर कन्सेंटवरती सिलेक्ट करायचं आहे आणि पुन्हा एकदा खाली आल्यानंतर तुम्हाला I am not robot म्हणून क्लिक करायचं आहे आणि रजिस्टर. तर याच्यामध्ये काही बाबी राहिलेल्या आहेत आपल्या चुकून, तर ते आपल्याला बघायचं की काय राहिलं आहे. तर त्यांनी एक सांगितले व्हॉट्सॲप नंबर राहिला, तर त्यामध्ये व्हॉट्सॲप नंबर आपल्याला फिल करायचा आहे. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, आपण एक पुन्हा एकदा एक जागा सोडलेली आहे. आपण पुन्हा रजिस्टरवरती क्लिक करून बघू. बघा तुम्ही आहे का, याच्यामध्ये पुन्हा एक ऑप्शन आपल्याला बाकी आहे असं ते सांगते. कारण जोपर्यंत सगळी पूर्ण माहिती देत नाही तोपर्यंत आपण जो आहे पुढे जाऊ शकत नाही. तर याच्यामध्ये स्मार्टफोन आहे का तुमच्याकडे ते विचारत आहेत आणि हो म्हणून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे जी रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुली झालं आहे. आणि त्यानंतर कंप्लीट प्रोफाईलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस कंप्लीट प्रोफाईलवरती क्लिक कराल त्यावेळेस पूर्ण माहिती तुम्ही जी काही एंटर केली होती ती सगळी तुम्हाला इथं दिसेल.
आणि अशा पद्धतीने यानंतर आपल्याला जे आहे राहिलेली डिटेल्स आपल्याला याच्यामध्ये भरायचे. तर एज व्हॅलिडेशन म्हणजे जे तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा दहावीची जी मार्कशीट आहे तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता ॲज अ एज व्हॅलिडेशनसाठी, डॉक्युमेंटसाठी. तर याच्यामध्ये तुम्ही फाईल तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमचे मोबाईल असेल, कम्प्युटर असेल, त्या ठिकाणाहून तुम्ही जी फाईल सिलेक्ट करू इच्छिता ती PDFमध्ये असली पाहिजे, JPG किंवा JPG, त्यानंतर PNG अशा फॉर्ममध्ये असली पाहिजे. त्यानंतर ती अपलोड करायची आणि काही सेकंदात ती अपलोडसुद्धा होऊन जाईल. अपलोड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला who has assisted you by filling, त्यानंतर इथे बघा त्याच्या खालीच एक तुम्हाला डिस्ट्रिक्ट जे आहे तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टसाठी आपलं सिलेक्ट करायचं त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं. आणि जसं मी सांगितलं हू हॅज असिस्टेड म्हणजे कोणी तुम्हाला मदत केली त्यासाठी सेल्फ, मी स्वतःचीच मदत घेतली त्याच्यावरती. खाली आल्यानंतर आपल्याला बॅचलर्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो याच्यामध्ये जो कोर्स आहे तो कोर्स कोणता होता तुमचा त्यावरती लाईक तुम्हाला एंटर करायचं. जसं BCom केलेलं असेल किंवा BA केलेलं असेल किंवा BSc केलेलं असेल तर तुम्ही ते सिलेक्ट एंटर करू शकता. त्यानंतर ब्रँच टाकली किंवा नाही टाकली तरी चालेल, किंवा त्याच्यावरती स्टार मार्क नाही आहे, जे लाल स्टार मार्कमध्ये आहे ते क्लिक कंपल्सरी असतात. त्यानंतर याच्यामध्ये युनिव्हर्सिटी नेम जे आहे, युनिव्हर्सिटी नेम तुम्हाला त्याच्यामध्ये एंटर करायचं आहे. जे काय तुमचं युनिव्हर्सिटी असेल ती युनिव्हर्सिटी नेम जे आहे तुम्ही टाकू शकता. जसं वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत आपल्याकडे, जसे पुण्याची सावित्रीबाई फुले, तर त्या युनिव्हर्सिटीचं नाव जे आहे तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. तर मी या ठिकाणी माझ्या युनिव्हर्सिटीचं नाव जे आहे मी एंटर करतो. तर या ठिकाणी तुम्हाला युनिव्हर्सिटीचे नाव वगैरे सुद्धा जे काय असेल तुम्ही आरामात एंटर करायचं आहे. आणि मित्रांनो, काही जर अडचण असेल या फॉर्म भरताना, काहीही जर अडचण असेल तर तुम्ही मला मेसेज करू, कमेंट करू शकता, सॉरी मॅसेज नाही, कमेंट करू शकता. आणि कमेंटमध्ये तुमची जी प्रश्नाची उत्तरे जी आहे मी देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओ नेहमी पाहत राहताल. तर चला, युनिव्हर्सिटीचं मी इथे नाव दिलेलं आहे. त्यानंतर जे आहे अपलोड सपोर्टिंग मार्कशीट, तर याच्यामध्ये जे आहे आपल्याला जसं जे युनिव्हर्सिटी म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन जर केलेलं असेल ग्रॅज्युएशन, ते मार्कशीट जे आहे ग्रॅज्युएशनचं ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं. चला मी युनिव्हर्सिटीचं नाव आता फायनल करत आहे. ओके, फायनल झाले नाव. आणि याच्यामध्ये मला पर्सेंटेज जी मिळाले ते मला एंटर करायचं आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग एंटर करायचं आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो याच्यामध्ये जे आपलं इयर असेल पासिंग इयर, लास्ट इयर, म्हणजे जसं तुम्ही थर्ड इयर कधी पास झाला ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं मी 2016मध्ये पास झालो तर 2016 मी सिलेक्ट करेल. जर तुम्ही 2015 असताल तर 2015 तुम्ही सिलेक्ट करू शकता, किंवा जे काय तुमची डेट असेल त्या हिशोबाने. त्यानंतर तुम्हाला जे फायनल सेमिस्टरला जे पर्सेंटेज मिळाले ते पर्सेंटेज जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचे आहेत अशा प्रकारे.
तर या ठिकाणी पर्सेंटेज एंटर झाल्यानंतर तुम्हाला मार्कशीट जी आहे तुम्हाला ॲड करायची आहे. तर याच्यामध्ये गेल्यानंतर बघू शकता PDF फॉर्ममध्ये ती मार्कशीट असली पाहिजे, फोटोमध्ये नाही, JPEG नाही किंवा JPG नाही किंवा PNG नाही, ते PDFमध्येच असली पाहिजे. तर या ठिकाणी तर मित्रांनो याच्यामधून जे आहे आपल्याला जी फाईल तुमची आहे मार्कशीटची ती तुम्हाला सिलेक्ट करायची आणि अपलोड जे आहे अपलोड करून घ्यायची, ओपन करायची या ठिकाणी. आणि अपलोड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडा वेळ घेईल मार्कशीट जर, कारण ही PDF form आहे, PDF form जे आहे अपलोड होण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. तर मित्रांनो अपलोड झाल्यानंतर जे आहे तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे येऊन जाईल. थोडा वेट करायचा आहे आपल्याला, एखाद्या वेळेस साईट स्लो असेल तर अजून थोडा जास्त वेळ लागू शकतो. आणि ही अपलोडिंग जी आहे प्रोसेस ती सुरू आहे. तर अशा पद्धतीने आणि इथं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला एक दाखवतो. तर तुम्ही जे जिल्हा सिलेक्ट करताय, ज्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट जे आहे सिलेक्ट करताय ते तुम्हाला नंतर चेंज करता येणार नाही. त्यामुळे जिल्हा सिलेक्ट करताना तुम्ही अगोदरच विचार करा आणि कन्फर्म करा की हाच जिल्हा किंवा ह्याच जिल्ह्यात मला काम करायचं आहे. तर त्यामुळे एक जिल्हा असा सिलेक्ट करा ज्या ठिकाणी तुम्ही काम करणार आहात, त्याच्यानंतर बार बार म्हणजे पुन्हा पुन्हा चेंज करता येणार नाही. अशा पद्धतीने झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ॲड टू लिस्ट म्हणून जे आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर जे खाली ऑप्शन येईल तुम्हाला आणि सेव्ह म्हणून, तर ह्या सेव्ह बटनावर तुम्हाला जे आहे तुम्ही क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो फॉर्म आहे तुमचा तयार झालेला आहे, प्रोफाईल जी आहे. त्यानंतर या ठिकाणी मॅचिंग जॉब्स आहे, ॲप्लिकेशन्स आहे, कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, तर अशा पद्धतीने जे आहे ऑप्शन जे आहे तुम्हाला दिसतील. तर याच्यामध्ये मॅचिंग जॉब्समध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला जे टाईप आहे म्हणजे लोकेशन टाईप, जसे की तुम्ही शहरामध्ये काम करायचं आहे किंवा खेड्यामध्ये, तर खेड्यामध्ये करायचं असेल रुरल. त्यानंतर डिस्ट्रिक्ट तर सिलेक्टेड आहे. त्यानंतर तुम्हाला ब्लॉकमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर जे शेवटचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पंचायत, ग्रामपंचायतचं जे आहे तुम्हाला नाव सर्च करून जे आहे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर सोपं असेल तर तुम्ही जसं की आता एखादं नाव जे पीवरून चालू होत असेल तर P P P P दाबत राहायचं आहे आणि जोपर्यंत तुमचं जे आहे नाव, जसं की एवरून असेल तर एचं नाव आलं पाहिजे, बीवरून असेल तर बीचं, तर अशा पद्धतीने जे आहे तुम्ही लवकर शोधू शकता, नाहीतर असं लिस्ट पूर्ण पाहायची मला वेळ जाईल. आणि ज्यावेळेस होईल त्यावेळेस सर्च म्हणून सर्च करायचं आहे आणि सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता वेगवेगळे जे अजून आले नाही सॉरी, ते इथे जालना जिल्ह्यामध्ये म्हणजे जो माझा डिस्ट्रिक्ट आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने दिले आहे. त्यानंतर सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एकच वॅकन्सी आहे आणि त्या 6 महिन्यासाठी आहे आणि जे माझी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी. तर मी या अप्लायवरती क्लिक केलं आहे. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अप्लाइड केलं आहे म्हणून तुम्हाला एक पॉपअप येईल. हे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता यानंतर ॲप्लिकेशन्समध्ये जाऊन की तुम्ही जो फॉर्म दिला आहे ते काय कोणता प्रोसेस स्टेटस जे आहे ते कशामध्ये आहे ते अप्लाइडमध्ये दाखवत आहे.
त्यानंतर त्याच्या खाली एक इकडे ॲप्लिकेशनच्या खाली जे आहे कॉन्ट्रॅक्ट्समध्ये येईल पुन्हा एकदा की नो कॉन्ट्रॅक्ट सेट म्हणून, म्हणजे अजून कोणताही कॉन्ट्रॅक्ट जो सरकारी कॉन्ट्रॅक्ट जो तयार झालेला नाही आहे, कारण तुम्ही अप्रुव्हल तुम्हाला अजून भेटलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं जे आपण हा फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. आणि अशा जे अपकमिंग जॉब्स वगैरे पण यामध्ये तुम्हाला नंतर दाखवेलच, त्यामुळे पासवर्ड वगैरे लक्षात ठेवा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.